हॅलो, महाराष्ट्रातील तमाम माता आणि भगिनींना सर्वात पहिले माझा प्रणाम. प्रधानमंत्री मातृ वंदना योजना याचा जो वितरण आहे, स्वतः मंत्री आदिती तटकरे मॅम यांची घोषणा झालेली आहे आणि त्यांनी स्वतःच्या फेसबुक हँडलवरून याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. याची गुड न्यूज तुम्हाला मी सांगतोय. अनेक माता आणि भगिनींनी कमेंट बॉक्समध्ये नेहमी कमेंट करायच्या की प्रधानमंत्री मातृ वंदना योजना याचा अजूनही लाभ आम्हाला मिळाला नाही, याची पडताळणी कशी होते, याचा लाभ कसा घेतला जातो याबद्दल आम्हाला काहीही आयडिया नव्हती. पण आज स्वतः आदिती तटकरे मॅमनी याची घोषणा केली आणि ही घोषणा काय आहे सविस्तर मी तुम्हाला 2 मिनिटांमध्ये सांगतोय, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आदिती तटकरे मॅमनी मातृत्वाला प्रयत्नांचे वंदन, जर ही योजना जर बघितलं असेल तर आज नरेंद्र मोदीजी 17 सप्टेंबर आज त्यांचा बर्थडे असतो. आपण त्यांना विश केलेलं होतं आणि म्हणून त्यांनी सुद्धा मला काल विश केलं, बरोबर. तुम्हाला मी त्याचा सगळा व्हिडिओ सुद्धा दाखवला की त्यांचा मेल दाखवला, सोबतच त्यांचा जो मेसेज दाखवला आणि आज आपण त्यांना विश केलं, बरोबर. तर आदिती तटकरे मॅमनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या जन्मदिनी आपल्या महाराष्ट्रातील माता आणि भगिनींना एक सुंदरशी भेट दिलेली आहे. देशातील मातांच्या आरोग्याला, पोषणाला आणि स्वास्थ्याला आधार देण्याच्या उद्देशाने राबवण्यात येणाऱ्या प्रधानमंत्री मातृ वंदना योजना उपक्रमातील 63,447 लाभार्थी मातांना त्यांच्या बँक खात्यात योजनेच्या लाभाची सुमारे किती ऑलमोस्ट जर बघितलं तर 20 कोटी आहे, 19 कोटी 21 लाख रुपये रक्कम प्रदान करण्यात आली आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मुख्यमंत्री यांनी देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने वितरणाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या ज्या बहिणींना, ज्या ज्या मातांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला मिळाला की नाही, तुम्हाला मेसेज आला की नाही. अवघ्या 2 महिन्यापूर्वी ही योजना महिला व बाल विकास विभागाकडे सोपवण्यात आली. अल्प कालावधीत ही योजना यशस्वीरित्या कार्यान्वित करण्यात आली. राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्यासह महिला व बाल विकास विभागाच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन सर्व लाभार्थ्यांचे मॅपिंग केले. या प्रयत्नांच्या बळावर आज सन्माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून लाभाचे यशस्वी वितरण करण्यात आले. याचा विशेष आनंद आणि अभिमान वाटतो, असं डायरेक्टली आदिती तटकरे मॅमनी प्रतिपादन केलेलं आहे. त्याचबरोबर बघा, प्रधानमंत्री मातृवंदना योजना मातृत्वाला प्रयत्नांचे वंदन, बरोबर.
किती आहे? 63,447 मातांच्या भगिनींच्या अकाउंटमध्ये आज लाभाची रक्कम जमा केलेली आहे. तर मला सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या माता आणि भगिनींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले आहेत, त्यांनी आपलं नाव आणि आपलं जिल्हा किंवा आपलं ठिकाण या कमेंट बॉक्समध्ये सांगावं. सुमारे किती 19.21 कोटीचा लाभ वितरित करण्यात आला आहे. जर तुम्हाला ही योजना कशी आहे, या योजनेचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा तेही पाहिजे असेल तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी लगेच याचा व्हिडिओ बनवून घेऊन येतो. ठीक आहे. केवळ 2 महिन्याच्या कालावधीत राज्यातील सर्व लाभार्थी मातांचे मॅपिंग करून लाभ सुरू केला. सर्व अंगणवाडी सेविका, मतदान निधीस, बाल विकास प्रकल्प अधिकारी विभागाचे सर्व अधिकाऱ्यांचे कर्मचारी यांचे एकत्रित प्रयत्नांना यश आले, असं स्वतः आदिती वरदा सुनील तटकरे. बघा इथे त्यांनी त्यांच्या आईचं नाव लावलेलं आहे आज, अदरवाईज ते लावत नाही. आदिती सुनील तटकरे बरोबर असं लावतात, पण आज त्यांनी वरदा नाव लावलं, त्यांच्या आईचं नाव लावलं आहे, कारण की मातृवंदना योजना आहे. तर माझ्या माता आणि भगिनींनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्रातील तमाम मातांपर्यंत आणि भगिनींपर्यंत हा व्हिडिओला पोहोचवा. चला आता इथे थांबतो आणि भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.